सक्सेस अबॅकस या नवीन त्यांच्या ऑफिसचं उद्घाटन सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. आपण सगळेजण इथं शुभेच्छा द्यायला त्यांना इथं आलोय. सर असतील, त्यांचे आदरणीय वडील इथं आहेत, वहिनी इथं आहेत आणि सरांचे सर्व स्टाफ व सगळा त्यांचे स्टाफ मेंबर इथं आहेत. त्याचबरोबर आशुतोष चव्हाण, फिरोज पठाण, ॲडव्होकेट धीरज गाडगे, विजय देसाई, टिळे साहेब, सांगळे साहेब, त्यांची इमारत आहे, सर्व टिळे साहेब, सगळेच सरांचे सर्व सहकारी यांनी हे ऑफिस उभारण्यामध्ये सहकार्य केला. सर्वजण इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर सुनील मोरे पाटील, त्यांचे सर्व मित्र. मी सरांना आजच्या या अतिशय अद्ययावत अशा ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी मगाशीच म्हटलं की अतिशय मोक्याच्या ठिकाणी सरांनी ऑफिस उघडले, कारण आता हा संपूर्ण परिसर, म्हणजे रस्त्याची ही कामं सगळी झाली, रुंदीकरण झालंय, त्यामुळे या सगळ्या परिसराला एक वेगळी ओळख निर्माण झाली. कारण सर नुसतं व्यवसायात नाही, तर मला वाटते सातारच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांचा सहभाग असतो. मॅरेथॉन असू दे, कुठं काही सोशल कार्यक्रम असू दे, कुठं एक्झिबिशन असू दे, काही असू दे, तिथं सर आपल्याला काही ना काहीतरी त्यांचे योगदान देताना आपल्याला दिसतातच. ही त्यांची एक व्यक्तिमत्वाची एक वेगळी ओळख आहे असं म्हणावं लागेल. आता सुद्धा मला पुण्यामध्ये त्यांनी जी स्पर्धा घेतली अबॅकसची, त्याचं पण हे व्हिडिओ दाखवत होते. मला वाटतं 1 लाख पेक्षा जास्त सुद्धा त्यांनी स्पॉन्सरशिप दिले आणि फार मोठी मोठी लोक त्या स्पर्धेच्या कार्यक्रमाला, बक्षीस समारंभाला आली होती. माशेलकर साहेब असतील, बाकी बरेच स्वप्नील जोशी वगैरे इतर सर्व, ते सुदामे सुद्धा, कारण मी तेव्हा फॉलो करतो. हा, बरेच सगळी मोठमोठी लोक आली होती. तर सरांचा व्यवसाय, सामाजिक क्षेत्र आणि इतर याच्यामध्ये पण सरांची भरभराट व्हावी, अशी त्यांची प्रगती, त्यांचं व्यवसायाची वाढ होत राहावी अशी अपेक्षा किंवा एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी महाराज साहेबांचा आपल्याला पाय इथं लागले. महाराजांचंच एक मी म्हणतो इथं आपल्याला एक आशीर्वाद लाभण्यासारखा आहे. आणि मंत्री असताना देखील त्यांच्या व्यस्त शेड्यूलमधून त्यांनी आपल्याला इथं वेळ दिला. मी असं ऐकले, माणूस एवढा मोठा होतो तितका विनम्र होतो आणि ते प्रत्यक्ष मी महाराजांपासून अनुभवतोय. म्हणजे आमदार असताना पण बघितलंय, आताही बघतोय, महाराज बरेच व्यावसायिकांना वेळ देत असतात.